सतयुग, त्रेतायुग आणि द्वापरयुग हे तीन युग संपले, आता राहिले फक्त कलियुग. समुद्र सपाटीपासून लगभग 1424 मीटर उंचीवर असलेला हरिश्चंद्रगड. तर पुणे, ठाणे आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांच्या विशी जिथं जुळतात तिथं हरिश्चंद्रगड आहे. गडावरील तारामती शिखर आणि शिखराच्या पोटातील सात लेणी, समुद्र सपाटीपासून सुमारे 3500 फूट उंचीवर असणारा कोकण कडा, तसंच ट्रेकरची पंढरी म्हणून पण हरिश्चंद्रगड ओळखला जातो. त्यात गडाशी सुमारे 4000 वर्षापूर्वीचा जुळलेला इतिहास, हरिश्चंद्रेश्वराचे मंदिर, केदारेश्वराची गुहा, पुष्करणी कुंड अशी भरपूर माहिती आजपासून तुम्हाला हरिश्चंद्रगड या भागामध्ये बघायला भेटणार आहे. त्याच्यामुळे रोज संध्याकाळी 8 वाजता ही भाग बघायला विसरू नका. आणि हा फॉलो जर नसेल करेल ना तर आताच फॉलो करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ आल्या आल्या तुम्हाला लगेच दिसेल. तर नमस्कार मित्रांनो, gavati vlogger मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता कळसुबाईला जसे उन्हाचे हाल झाले होते तसे इथं होऊ नये म्हणून हरिश्चंद्रगडाला जायला पहाटेचाच प्लॅन केला. मग पहाटेच 5 वाजे सुमारे सगळे निघालो. आता अर्धाच किलोमीटर पुढे आलो, पडली नाही अनिकेतची गाडी लगेच बंद. तर या भाऊनी काय केलं होतं, पहाटेच त्या गाडीला पाणी मारून आणलं होतं. मग मार्किका मार्किका मग कारकिका मारला तेव्हा कुठं गाडी चालू झाली. मग तिथून निघालो. हरिश्चंद्रगड आमच्या देवठाण गावापासून सुमारे 58 किलोमीटर पडतो. थंडी पण एवढी वाजायची ना, मग राजूरमध्ये येता येताना फार 7 वाजले. मग तिथं सगळ्यांनी चहा घेतला. म्हटलं कसं शरीराला थोडी गरमाई. आता हा जसा घरून निघाला ना तसा नुसतं डोकंच इचरी होतोय. मग तोपर्यंत मॅनेजर पण पाण्याचा बॉक्स घेऊन आला होता. आता हरिश्चंद्रगडाला जायला राजूर गावातून आहे ना दक्षिण बाजूला रोड जातो, त्यानं जावं लागत. आणि हा अजून एक महत्वाचं सांगायचं राहिलं, जर तुम्ही हरिश्चंद्रगडाला जात असाल ना तर खिशात किमान 1500 ते 2000 एवढी कॅश तरी घेऊन जा, कारण राजूर जर सोडलं ना तर पुढं कुठंच मोबाईल नेटवर्क नाही राहत, नाहीतर तुम्ही बसाल ऑनलाईनच्या भरोश्यावर मोकार हाल होऊन जातील बरं का. तर आता राजूर जर सोडलं ना तर कुठंच सपाट भाग लागत नाही, पूर्ण घाट रस्ता आहे, गाडी नुसती नागिनच खेळत चालती. मग एक तासाचा प्रवास करून थेट कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्याच्या प्रवेशद्वारापाशी पोहोचलो. इथं आल्यावर तुम्हाला पहिल्यांदा तुमचं ओळखपत्र दाखवायला लागत. आता जर तुम्हाला गडाला जायचं असलं ना तर 3 रस्त्याने जाता येतं. अकोले साईडने जर गेले तर पाचनई गावात, कल्याण साईडने बेलपाडा गावात आणि पुणे साईडने खिरेश्वर गावात यावं लागत. आता या साईडने पूर्ण घाट असल्यामुळे ना गाडी फार नको नको करायला लागली. मग अर्ध्या तासानंतर आम्ही पाचनई गावात पोहोचलो. मग तिथं एका हॉटेल पाशी गाड्या पार्किंग लावल्या आणि तिथंच थोडा नाश्ता केला. मग सकाळी 9 वाजता गडाकडे प्रस्थान केलं. आता हा टोनगा आला नाही तेच ऊत चालू झाला. मग म्हणतो लय बोलवतो मला. आता इथं पहिल्यांदा आहे ना हरिश्चंद्र गडाची पाटी लागती, बाजूलाच गडाचा शिलालेख लिहिलेला दिसतो. मग गड चढायला चालू केला. थोडंसं वरती आल्यावर पुन्हा एक पाटी लागती, त्याच्यावर पूर्ण हरिश्चंद्र गडाची माहिती आणि नकाशा दिलाय. मग ते वाचून पुढे निघालो. आता जर तुम्ही पहिल्यांदाच गडावर जात असाल ना हाच मार्ग निवडा, कारण या मार्गाने ना चुकण्याचे चान्स फार कमी राहते. तरी पण एकटे जाण्याचा ना अजिबात प्रयत्न करू नका. तुम्हाला वाटतं का मी चुकणार नाही, बरोबर जाईन, हा शहाणपणा चुकून करू नका, कारण हे ना लय मोठं अभयारण्य नाही. इथं बिबटे, माकडं, तरस, कोल्हे असे अनेक प्राणी, त्यांची जास्त भीती राहते. पूर्ण जंगल एरिया आहे. इथं एवढा पाऊल वाटाय ना का तुमचे चुकण्याचे चान्स आहे ना डायरेक्ट वाढू शकते. डायरेक्ट बुलबुला या बोललं तरी चालेल. आता आम्ही थोडंसं वरती आलो नाही तर हा मॅनेजर फार धापा टाकायला लागला. आज डॉक्टरला पण सोबत आणलं होतं. आता इथं लांबपर्यंत ना पायरीचा काहीच संबंध येत नाही, फक्त एकाच ठिकाणी पायऱ्या लागत आहे. बाकी पूर्ण गडाच्या शेवटपर्यंतचा प्रवास ना हा फक्त दगडांमधून करावा लागतो. आणि हा जाताना ना कमीत कमी 2 ते 3 लिटर पाणी तरी सोबत घेऊन जा, कारण गडावर जाताना ना मध्ये तुम्हाला कुठंच पाणी भेटणार नाही, डायरेक्ट गडावर गेल्यावरच भेटत. आम्ही तर डायरेक्ट बॉक्सच गेलो होता आणि या कार्यकर्त्यांनी केलं काय, एक एक बाटली घेतली आणि बाकीच्या सगळ्या सगळ्या बाटल्या माझ्या बॅग मध्ये टाकून दिल्या. आता पुढे चालत आल्यावर वरती डोंगराकडे जर बघितलं ना मोकार मोहळ दिसतील, यांच्या तर चुकून पण वाट नाही जायचं, नाहीतर मग दुप्पट तब्येत झाली समजायची. मग मॅनेजरला म्हटलं काय करायची काय तब्येत, म्हणून भाऊ इथून चला, मला काय तब्येत बिब्येत नाही करायची. मग पुढे आल्यावर बराचसा प्रवास आहे ना डोंगराच्या कपारीनेच करावा लागतो. आता ही कपार कमीत कमी 8 ते 9 फूट उंच आणि 5 फूट रुंद आहे. साईडलाच ना रॅम्प पण लावली, कारण खाली ना मोकार मोठी दरी. आता इथे ना स्टॉल लावलेले राहते. आता सध्या ते बंद आहे, कारण पर्यटक राहते नाही, त्याच्यामुळे ते काय उघडतीच नाही. आणि हा बघा अंबानी कसा डुलत डुलत चाललाय. आता हा जर असा चालत राहिला ना तर संध्याकाळपर्यंत गडावर पोहोच. मग पुढे आल्यावर पाण्याचा आहे ना एक मोठा धबधबा लागतो. आता त्याला काय पाणी नाही, पण पावसाळ्यात मोकार पाणी चालू राहतं. आता तसं त्यांनी इथं सरळ सरळ पाटी लावेली का इथं धोकादायक आहे, तरी पण काही वाढाव मंत्री राहत्याच आणि दुर्घटनेची कारण बांधत्यात. आता तुम्हीच बघा बरं, आताच एवढं घनदाट जंगल दिसतंय तर पावसाळ्यात किती राहत असेल. मग पुढे आल्यावर ना एक पूल लागतो. आता हा पूल आहे ना जेव्हा पाणी चालू राहतं पावसाळ्यात तेव्हा इकडून तिकडं तिकडून इकडे येण्या जाण्यासाठी बनवलाय. आता इथून पुढे बराचसा भाग आहे ना हा जंगलातूनच करावा लागतो. आता या रोडला जर बघितलं ना तर पार झाडाच्या मुळ्या उघड्या पाडलाय, म्हणजे यावरून अंदाजच लावायचा का पावसाळ्यात किती जोरात पाणी चालू राहतं इथं. मग पटापट जंगलातून ना वरती आलो आणि वरती ना एक स्टॉल होतं. आता ते सध्या बंद होतं. आता हा टोनका बघा आला नाही तर लगेच त्या घरात डोकवायला लागला. अरे म्हटलं दे सोडून कवर आता. मग तिथं थोडा आराम केला आणि पुढे निघालो. मग 10 मिनिटाचा प्रवास करून डायरेक्ट वरती गडावर चालू. लांबूनच ना मंदिराचा कळस दिसायला लागला होता. आता इथं नेमकी काय झालं, कार्यकर्त्यांना रेंज भेटली, सगळे लगेच मोबाईल काढून बघायला लागले. आणि या टोनक्याचं झालं काय, मोबाईल खिशातून काढेपर्यंत रेंज पण गायब झाली. वरती आल्या आल्या पहिल्यांदाच एक छोटंसं कुंड लागते, त्याच्या शेजारी छोटं मंदिर आहे. मग तिथं सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि मंदिराकडे निघालो. मंदिरापाशी आलो. आता हरिश्चंद्रेश्वराची हेमाडपंथी बांधणीतील हे मंदिर आहे. मग तिथं दर्शन केले. आता या किल्ल्याचं बांधकाम ना कधी केलं गेलं हे काय सांगता येणार नाही. इसवी सन 12व्या 13व्या शतकात ना इथं योगी चांगदेव महाराज वास्तव्यास होते असं मानलं जातं. चांगदेव महाराजांच्या तत्वसार ग्रंथाच्या एका ओवीत ना 1234 मध्ये हरिश्चंद्र गडावरून ग्रंथ पूर्ण केल्याचा उल्लेख आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज ज्या टायमाला दुसऱ्यांदी सुरत लुटली ना त्या टायमाला हा किल्ला स्वराज्यात दाखल झाला. सभासद बखरीत छत्रपती शिवाजी महाराजांनी न वसवलेल्या किल्ल्यांच्या यादीत या किल्ल्याचा उल्लेख मिळतो. पुढे औरंगजेबाच्या दक्षिण मोहिमेत हा किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. मग नंतर 1747-48 मध्ये हा किल्ला ना परत मराठ्यांनी मुघलांकडून घेतला आणि किल्लेदार म्हणून महादेव कोळी समाजाचे कृष्णाजी शिंदे यांची नियुक्ती करण्यात आली. पुढे 1775-76 मध्ये ना या किल्ल्याचे हवालदार म्हणून संताजी सावंत यांची नेमणूक करण्यात आली. आता मंदिराच्या पुलाच्या खालून एक मोठा वाडा वाहतो, तो तारामती शिखरावरून वाहत होतो, ज्याला मंगळगंगेचा उगम असं म्हणतात. पुढे जाऊन हीच नदी पायथ्याच्या ना पाच नई गावातून वाहत जाते. मंदिराच्या आवारात ना अनेक गुहा आहे, तर काही गुहा राहण्यासाठी पण योग्य आहे, तर काही गुहांमध्ये पाणी. आता या गुहांमध्ये जे पाणी ना ते कधी पण या थंडच राहत. आता बाहेर आल्या बाहेरून जर मंदिर बघितलं ना फार मंदिराची अवस्थाच बघवत नाही, पूर्ण भिंती पडून गेले. आणि मंदिराच्या उजवीकडे आलं ना तर केदारेश्वराची मोठी गुहा आहे, पण जाण्यासाठी ना मंगळगंगा वाहते ना ती पार करून जावी लागते. सध्या आता काय पाणी नव्हतं त्याच्यामुळे जाता येत होतं, पण पावसाळ्यात जाणं ना अवघड राहतं. आता गोवामध्ये आल्यावर एक मोठं शिवलिंग आहे, जे पूर्णपणे ना पाण्याने वेढलेलं राहतं. आता आम्ही आलो तेव्हा तर काय पाणी नव्हतं, त्याच्यामुळे आम्हाला शिवलिंगापर्यंत जाता येत होतं. जेव्हा पाणी राहतं ना तेव्हा पूर्ण कमरापर्यंत पाणी राहतं आणि मोकार थंड राहतं. आता बाजूला चार खांब आहे, त्याचं वैशिष्ट्य सांगतो. जेव्हा तीन खांब पडले ना तेव्हा सतयुग, त्रेतायुग आणि द्वापरयुग हे युग संपले. आता राहिलं फक्त एकच खांब. आता हा जेव्हा खांब पडेल ना तेव्हा कलियुगाचा अंत होईल. बाबू डॉक्टरच्या हातून आज मॅनेजर नाही जगत काय नू. म्हटलं भाऊ नको काही करू त्याला, आम्हाला तेवढा एकच मॅनेजर आहे. म्हण आल्या सरशी एखादा पेशंट करतो ना तयार. अरे म्हटलं तू गायांचा डॉक्टर आहे, माणसांचा नाही बरं का. आता हरिश्चंद्रेश्वराच्या मंदिराच्या पूर्वेच्या बाजूला जर बघितलं ना तर सप्ततीर्थ नावाचा एक मोठा तलाव आहे, त्याच्या काठावर हे मंदिर आहे. त्यांच्यामध्ये ना भगवान विष्णूंच्या मूर्त्या होत्या, पण सध्या त्या सगळ्या मूर्त्या आहे ना हरिश्चंद्रेश्वराच्या मंदिराच्या गुहांमध्ये नेऊन ठेवल्या. आता या पाण्याची अवस्था ना लोकांनी अशी करून टाकली ना का ते पाणी पारे ना आंघोळीसाठी पण वापरता येणार नाही. 7 वर्षापूर्वी हेच पाणी ना पिण्यासाठी वापरीत होते. मग पुढे आम्ही कोकण कड्याकडे निघालो. जाता जाता मधीच ना एक छोटंसं मंदिर लागतं, त्याच्यामध्ये ना राजमुद्रा ठेवलेली. मग थोडं पुढे गेल्यावर ना कोकण कड्याची पाटी लागती. आता इथून पुढे ना कोकण कड्याला रोड जातो. तर कोकण कड्याला जाताना ना बरेच वडे लागत. या वड्यांना ना पावसाळ्यात मोकार पाणी चालू राहतं, त्याच्यामुळे ना पावसाळ्यात जाताना थोडं जपून जायचं. मग अर्धा तासात प्रवास करून ना आम्ही कोकण कड्यापर्यंत पोहोचलो. आता कोकण कडा आहे ना समुद्र सपाटीपासून 3500 फूट उंचीवर आहे आणि इथं उभं राहून जर बघितलं ना तर पूर्ण कोकण दिसत. आता इथं पावसाळ्यात जर आलं ना, इथं असं दिसतं ना जसं आपण ढगातच उभं आहे, एवढं भारी वातावरण राहतं. आणि हा, इथं जेवढं सेफ राहता येईल ना तेवढं सेफ राहायचं. ज्यांना उंचीवरून भीती वाटते ना त्यांनी चुकून पण पुढे नाही जायचं. आणि कोकण कडा जर साईडने जर बघितला ना जाऊन, कोबरा सापाच्या ना फण्यासारखा दिसतो. मग थोडा वेळ तिथं थांबलो, मग पुन्हा मागं निघून आलो. मग इथे येऊन ना सगळे कार्यकर्ते ना दुकानात बसले. म्हणून आता इथं थोडं थोडं खाऊ काहीतरी, मग तारामती शिखरावर जाऊ. म्हटलं घ्या मग काय. इथं जर खायचं म्हटलं ना काही, खिशाला डायरेक्ट कात्रीच लागती. एक वस्तू तुम्ही जर 5 रुपयाची वस्तू घेतली ना, ती डायरेक्ट 10 रुपयाला आहे. 10 रुपयाची वस्तू 20 रुपयाला आहे. त्याच्यामुळे ना जेवढा खर्च करायचा ना तो सांभाळूनच खर्च करायचा. आणि हे असे बसले खायला का म्हटलं आता दुकानात संपित काय ना. आता ही हा टोन का लगेच इकडे उताना पाताना पाडलाय.